नमस्कार मंडळी, रामराम. या ढगाळ वातावरणाने नाकी नऊ आणलेत. कपडे टाकले की ढग आले की परत जावं लागतं आणि कपडे काढून आणावे लागतात. सारखं त्यातच दिवस चाललाय. आणि हा बघा आमच्या अ, किरायदारकडे पाहुणा आलाय आणि तो म्हणतोय की तुम्ही रील्स बनवता, मी तुम्हाला मोबाईलमध्ये बघितलं आहे. आणि मी त्याची थोडी मजा घेतली की नाही, मी ती बाई नाही आहे, मी दुसरीच आहे. तर तो खूप अ, हट्ट करत होता की नाही, तुम्हालाच बघितलं आहे, तुम्हालाच बघितलं आहे. आणि मी त्याला खूप बनवलं की नाही बाबा, मी नाही आहे ती, पण तो काही मानायला तयारच नव्हता. शेवटी मग त्याला त्याच्या मम्मीने सांगितलं की नाही, ह्या त्याच आंटी आहेत. तेव्हा त्याला कुठे बरं वाटलं आणि तो म्हणला की हो, मी तर तुम्हाला सांगितलं होतं ना, तुम्हीच आहात, तुम्ही खोटं का बोलल्या. आणि नंतर भाजीवाला आला तर मग मी हे शेवगाची शेंग घेतली. आणि जेव्हा पण आपल्याला कामं लवकर उरकवायची असतात तेव्हा नवीन काहीतरी काम येतच. शेवगाच्या शेंग नीट करून घेतले आणि त्याची भाजी बनवून टाकली. आणि आज माझं काम लवकर झालं होतं तर मला बरं वाटलं की ठीक आहे, आता आपलं काम पटकन झालं. पण तेवढ्यात कारभाऱ्यांचे मित्र दवाखान्यात होते तर त्यांना डबा द्यायचा होता. मग सोबत मला सगळं आवरल्यानंतर पुन्हा त्यांचा स्वयंपाक करावा लागला.